नमस्कार माझ्या प्रेक्षकांनो प्रेक्षकांनो मी तुम्हाला या ठिकाणी हर घर दुर्गा अभियान या ठिकाणी महाराष्ट्र राज्यामध्ये सुरू झालेलं आहे. त्या त्या अंतर्गत तुम्हाला एक गोष्ट सांगत आहे. आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये याच्यासमोर कधीच स्त्रियांवरती अत्याचार होण्याचं प्रमाण खूप कमी होणार आहे आणि सहसा होणार नाही आहे. यासाठी आपले महाराष्ट्राचे कौशल्य विकास मंत्री श्री मंगलप्रभात लोढा यांच्या माध्यमातून एक उपक्रम महाराष्ट्रामध्ये राबवला जाणार आहे. तो उपक्रम म्हणजे महाराष्ट्रामध्ये औद्योगिक शिक्षण संस्था म्हणजेच I I T सारख्या संस्थांमध्ये मुलींना आत्मसंरक्षणाचे धडे दिले जाणार आहे. म्हणजेच या योजनेमार्फत स्त्रियांना ज्युडो, कराटे कराटे बॉक्सिंग यांच्यासारखे प्रशिक्षण देण्यात येणार आहे, जेणेकरून आपत्कालीन प्रसंगी किंवा एखाद्या विशिष्ट प्रसंगी त्यांना अशा प्रकारचे कौशल्य उपयोगी पडणार आहे. ठीक आहे, अशा प्रकारचा अशा प्रकारचा हा उपक्रम आहे आणि हे ट्रेनिंग देण्यासाठी सो एन एन जी ओची मदत घेण्यात येणार आहे, नॉन गव्हर्मेंट ऑर्गनायझेशन. ठीक आहे, म्हणजेच स्वयंसेवी संस्थांची मदत या ठिकाणी घेण्यात येणार आहे, जेणेकरून आपत्कालीन परिस्थितीमध्ये मुलींना स्वयंसंरक्षणाचे स्वयं स्वतःचं संरक्षण करता यायला पाहिजे शासनाचं. आणि याला सर्व सर्व पुढ सर्वस्व पुढाकार श्री मंगलप्रसाद आप महाराष्ट्राचे कौशल्य विकास मंत्री यांचा आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण हे हा महाराष्ट्र सावित्रीबाई फुले, राजमाता जिजाऊ अहिल्याबाई होळकर यांच्या पावन स्पर्शानं निर्माण झालेला महाराष्ट्र आहे. आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये अशा प्रकारचे वाईट वाईट वृत्तीचे लोक राहिले नाही पाहिजे, त्यासाठी अशा प्रकारचे प्रशिक्षण मुलींना देण्यात येत आहे. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे सरकारी योजनांचे स्पेशल चॅनल या ठिकाणी आहे. ठीक आहे, त्याचबरोबर तुम्ही माझे इतर व्हिडिओ बघा, त्या ठिकाणी नक्कीच तुम्हाला योजना दिसून जातील. ठीक आहे, तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा आणि तुम्ही कुठून माझा व्हिडिओ बघत आहे या ठिकाणी तुमची कमेंट करा. ठीक आहे, अशा प्रकारची योजना महाराष्ट्रामध्ये आता सर्वच महाविद्यालयामध्ये I I टीमध्ये सुरू होणार आहे. परंतु हे शोकांतिका आहे, त्याची अंमलबजावणी होत नाही बऱ्याच वेळा. निश्चितच त्या गोष्टीची अंमलबजावणी व्हायला पाहिजे, जेणेकरून या योजनेअंतर्गत आपत्कालीन परिस्थितीमध्ये स्वयंसंरक्षणाचे धडे या ठिकाणी स्त्रियांना व मुलींना मिळणार आहे. ठीक आहे, तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.